क्या है बोल, क्या है?
हे गुलुआ, ई हमार सौ का नोट ऊँट के खियाए दे।
इसको खिलाऊं?
हाँ।
बिस्कुट चाहिए?
हाँ।
सोने का?
हाँ।
अभी नहीं, अभी उसका टाइम नहीं है, कल सुबह आ जाओ.
और सवेरे ना दे तो?
अरे हमका खिलाओ, हम दे बस.
तू देबा?
हाँ.
सोच मेरी बुलबुल आगे की सोच.
मराठी आणि हिंदी चित्रपटातील कॉमेडी संबंधी आपण जर बोलत असू तर दादा कोंडके यांचं नाव आपल्याला पहिल्यांदा घ्यावं लागेल. दादा कोंडके हे उत्तम लेखक, दिग्दर्शक आणि गीतकार होते.
लेकिन गणपत, मेरी तो बस तकदीर ही खुल गई.
तकदीर खुल गई? आगे देखो आपका क्या क्या होता है.
मराठी आणि हिंदी चित्रपटामध्ये जेवढं यश दादा कोंडकेंना मिळालं तेवढं यश कुणाच मिळालं नाही. डबल मिनिंगचा वापर त्यांनीच पहिल्यांदा आपल्या चित्रपटामध्ये केला होता.
मैं नीचे से आया मगर तुम कहाँ से आई? बस आई तो आई और गाड़ी के ऊपर चढ़ बैठी. अरे वाह अरे वाह, समझो तुम्हारी गाड़ी के ऊपर मैं चढ़ बैठा तो चलेगा?
लेकिन तू है कौन?
तू है कौन?
हाँ।
पहले झटके में तू तू मैं मैं.
दादा कोंडकेंना आपल्या मराठी भाषेमध्ये यश तर मिळालेच, त्याचबरोबर त्यांना हिंदीतही खूप जास्त यश मिळाले.
माझे घर अरे माझी उठो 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 उठो.
आज तुमने मुझे उठाया है, कल भगवान तुम्हें उठाएगा.
उठा दे दो, भगवान मुझे उठाएगा.
नमस्ते गुल्लू.
ये लो, नमस्ते. बैठे रहो, मैं घंटा बजाता हूँ.
बिल्कुल नहीं बजा.
अभी बजाता हूँ.
अब बज गया.
असं म्हटलं होतं की दादा कोंडके हे गरिबांचे अभिनेते होते, कारण थकलेल्या भागल्यांचा थकवा त्यांच्या डायलॉगनी दूर होत असे. त्या काळामध्ये मराठी चित्रपटामध्ये कॉमेडीही होत असे, पण दादांनी मराठी चित्रपटातील कॉमेडीला वरच्या स्थानावर नेऊन पोहोचवलं.
गया मैं चार.
त्या काळी दादा कोंडकेचे चित्रपट पाहणारे दोन वर्ग होते. एक वर्ग हे त्यांचे चित्रपट पाहून खूप मजा घेत असे, तर दुसरा वर्ग त्यांच्या चित्रपटांना अश्लील बोलत असे. पण तुम्हाला सांगू इच्छितो, त्यांच्या या कॉमेडीमुळे त्यांचे नऊ चित्रपट हे सतत पंचवीस हप्ते चालले होते.
तू सीने को बैठी है कि धोने को बैठी है?
क्यों?
ऐसा कोई बैठता है क्या? ऐसे बैठना. हाँ, सीधी बैठ.
हमारे में ऐसे बैठते हैं.
हमारे में भी ऐसे बैठते हैं, मगर सुबह बैठते हैं. सीधी बैठ, सीधी बैठ, सीधी बैठ.
अच्छा?
हाँ.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे दादा कोंडके हे असे एक भारतीय आहेत की त्यांचं नाव आपल्या चित्रपटामुळे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदविले आहे आणि त्यांचं हे नाव दोन हजार तेवीसपर्यंत कायम आहे. आणि पुढील पन्नास वर्ष तर आपल्याला वाटत नाही की कोणी रेकॉर्ड ब्रेक करेल असे.
हरगिज नहीं, कभी नहीं. मेरी जान जाएंगी मगर मैं कभी बदन को छू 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 छुरी को दिखा दो, तू छुरी को दिखा दो.
अशा या डबल मिनिंगला मराठी प्रेक्षकांनी उचलून धरलं आणि याचा पुरेपूर फायदा दादाने उठविला. आठ ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी दादा कोंडके यांचा जन्म झाला होता. त्यांचे पूर्ण नाव कृष्णा खंडेराव कोंडके असे होते. त्यांचा पहिला चित्रपट होता तांबडी माती. तो एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये प्रदर्शित झाला होता.
मी तुझ्या विना राहिलो भुका, ये देना एकच मुका.
नमस्ते, आज चालीस साल हुए, तुम्हारा देश जैसा था वैसा ही है, लेकिन तुम फिक्र मत करना. सोशल वर्क हो.
<laughs> म्हणजे सोशल तेवढंच वर करते.
हा, तेवढंच करते. म्हस नाही, रेडा आहे.
मग रेडा? म्हशीचा रेडा झालाच कसा?
लिंग बदला बदली केली असेल.
हा?
याच्यानंतर दादांचा चित्रपट आला तो म्हणजे अंधेरी रात में दिया तेरे हाथ में. हा चित्रपट मराठीमध्ये खूप चालला, त्याचबरोबर हिंदीमध्ये सुद्धा प्रचंड चालला. दादांना आणखी काय हवं होतं, त्यांनी तर डबल मिनिंग चित्रपटाची लाईनच लावली.
जल्दी कर, कुछ भी कर. अब नहीं, नहीं छोड़ूंगा.
बॉलिवूडमध्ये असे बरेचसे नायक होते जे दादा कोंडकेंचा तिरस्कार करायचे. त्यांना वाटत होते की दादा कोंडकेंच्या चित्रपटामध्ये अश्लीलता जास्त असते. पण दादा कोंडके काही कमी नव्हते. त्यांनी एकापेक्षा एक असे भन्नाट चित्रपट बनवले आणि लोकांचं मनोरंजन केलं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.